पलट जाएगा, गाड़ी पलटी होएगा।
अभी तो सीधे सीधे गाड़ी आगे जा, सीधे सीधा आगे जाके रहेगा ना भाई, पीछे की तरफ भी इधर
पीछे जा सकता है।
आपण पाहू शकताय, पाटोदा तालुक्यातील दासखेडे येथे ऐन रस्त्यावरच पवन चक्कीचा पंखा आडवा झाल्यामुळं रस्ता बंद आहे. पूर्ण रस्त्यावरच पवन चक्की आडवी झाली आहे, पाहू शकता आपण. लाईव्ह चालू आहे ना? हा.
भाई, पहले सीधा आगे लेके ट्राई करो, सीधा सीधा आगे लेके।
सर जी, वो वहाँ पे टच हुआ हुआ है सर, आप कहाँ थोड़ा
यहाँ से और पता नहीं, वो भी बोल रहा हूँ मैं, ऐसे पूरा आगे ले
वो बनेगा, जगह कहाँ है? उधर
आगे किधर लोगे सर? इधर से
थोड़ा सा आगे ले लेते हो, रिलीज हो जाएगी।
तो सीधा आएगा तो इधर आएगा ना सर, किधर लोगे?
गाड़ी
यहाँ तक ले लो भाई, यहाँ तक ले लो थोड़ा, आएगा भाई.
फिर गाड़ी एकदम आ जाएगी उस तरफ। इधर खाल है ना,
डाउन आ रहे हैं, इधर हो।
कम से कम इधर तो
आप लोग समझ नहीं रहे, बता रहे हैं। यहाँ पे डाउन आ गया, जितना आएगा डाउन उतर जाएगा ना।
एकदम आ जाएगी।
यहाँ पे टायर थोड़ी लेके आएगा, सीधे टायर लेके आ जाएगा।
फिर गाड़ी लड़ाई जाएगी, इस तरफ हो जाएगी, इससे हो जाएगी।
टॉप ना
एक बार आगे ट्राई करो.
नहीं होगा सर, इधर टच हुआ है।
भाई, एक बार ट्राई करो भाई.
देख लो ना आके.
कसं बसून इथं जाऊ ते कसं का बसा, काय करायला. आपण पाहू शकताय ड्रायव्हर कशा प्रकारे गाडी मोर घेतात ते. रस्त्यातून तर गाडी निघणं मुश्किल आहे सध्या तरी.
मागची नाही, एवढीच आहे एक.
एकच आहे.
पुन्हा नाही येत. हा, काय करत नाही, ये जाणार घेऊन खाली.
हे पवनचक्कीचे कर्मचारी जिंकण्याचा प्रयत्न करीत आहेत.
भाई, ले आगे ले.
अय, घ्या गाडी मागे, ही कोणाची ती?
नहीं तो फटने दे, बिल्कुल ही बैठ जाएगा ना तो और अच्छा हो जाएगा इधर। फिर इधर 10 मिनट
जनावर घेऊन ये खाली, बैल काय बसला काय?
फटेगा, देखा जाएगा आगे।
अरे ये.
काय माहिती हो. अय यार, गाडीवाला माग घ्या ही.
तू का? बर बर.
आयला साहेब, नवीनच माणसं आहेत राव ह्यातमध्ये. सगळे गँग आहे.
अहो, काय सांगू शकताय? सध्याला पवनचक्कीची गाडी आली तुमच्या रानात, काय तुम्हाला पैसे पण दिले का नाही ह्यांनी?
काय काय दिलं?
हा, हे कसं काय गाड्या घालतात मध्येच? सरका साईडला सरका.
अभी वो भी टच होगा.
नाही कट. अरे यार, नाही कटत गाडी यार.
नाही,
वड्यात आहे म्हणा पार.
नहीं नहीं, कोई नहीं, कोई नहीं हो जाएगा. आने दो, आने दो, आने दो. कोई कोई पेड़ से कोई दिक्कत नहीं, पेड़ नहीं जाता बड़ा. आता सध्याला झाडाला गुंतलेले आहे. काय नाही, एखादा फाटा थोडा काय होत नाही याला. फाटा काय करीत नाही. ते लाईव्ह चालू आहे आमचं. 75 लोक बघतात आपल्याला. म्हणजे पोहचे कसं काय चालली ती. हा.
हॅलो हॅलो.
काय नाही, जाणार आता बरं का.
झाड काढायला लागते बरं का.
नाही, नाही, ही फक्त ही एक फाटा थोडा जाते.
ते नाही का झाड म्हणलेलं काढायला लागतंय ते.
हा, आता काय अडचण नाही. हा, समय हा. आणि पलीकडे का तुम्हाला थोडं माती भरावं लागेल. पलीकडे कटाडा थोडं माती वाटावं लागेल. जाते, काय अडचण नाही. हे तरी बी काय करीत नाही. हा, थोडं ते थोडं काही हेतून फाटा हाणला का कोरडीने लगेच जाते.
विशाल, अ विशाल, ते दिशी बोलायला बोला ना इकडे.
शेवट एक फाटा काढत जाते ती आता.
तू काय करतो का झाडाकडे?
हा.
झाडाकडे काय करतो? जातंय ते आता. हे खाली जाते. हे फाटा हल्ला का जाते ते.
आणि ते आता एवढं घातलं ते दुसरी गाडी, दुसरी गाड्या घाली.
हा.
दुसऱ्या गाड्या घालीत नाही ती.
त्यांच्या आले नरड्याला हीच निघायची पंचायत आहे.
हा.
पुरा ना.
परशुराम, पूरा पेड़ काटने बोल रहे, ठीक है.
हा फाटा काढ तरी जमतंय आणि पेट टाकलं तर आता काय नाही जाऊ दे.
हाँ जी, पूरा. अरे 20 अच्छा.
नाही ढकलून त्याला परत दुसऱ्या जात नाहीत पुन्हा.
हा.
तितका तितका त्रास आहे.
एवढं सोपं नाही, म्हणजे लय लांबून लागतंय टर्न ह्याला.
अरे, मेमोरी बढ़ जाएगी.
लाईव्ह लाईव्ह. मेमरी नहीं भरेगी, लाइव चालू है.
किसको दिखा रहे हो?
सब दुनिया देख रही.
मीडिया? कहाँ की?
सब देख रहे.
मुंडे साहब?
अरे, सब हमारे हैं.
या ये अन्ना साहब?
अरे सर, सब हमारे हैं.
या वो मौली साहब?
सबको मेरा नाम पता है.
या वो बांगे साहब?
अरे, सबको मेरा नाम पता है. बांगर भिंगर सब चिल्लर है मेरे पास. सब पहचानते मेरे को. <laughs> तुला जाईन वाटतं का गाडीवर?
नाही बाबा.
हा, जरी झाड काढलं तरी जाईन वाटतं का?
जाईल जाईल ना.
हा. तिथं आम्ही त्यांना पलीकडे न्यावं लागतं कच कसा.
हम्म?
झाड झाड पलीकडे न्यावं लागतं. होय, जाईन काय जाईन.
हम्म.